या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी भूमिपूजन करत आहे.
फोडा, नारळ देता येईल, फोडत येईल नारळ. नाही, मी टिकाव टाकतो. पहिले पाच नारळ फोडा.
या अंतर या योजनेच्या अंतर्गत अमरावती लोकसभा मतदारसंघातील गेल्या वाढत्या तीस वर्षाची लोकसंख्या पाहता कुणालाही पाण्याची कमतरता पडणार पडणार नाही.
नाहीये नारळ तुळशी कुठे? कमिशनरला द्या, घ्या कमिशनर.
सन्माननीय महानगरपालिकेचे आयुक्त साहेब या ठिकाणी भूमिपूजन करत आहे.
आयुक्त कुठे? आयुक्ताला दे.
कलेक्टर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीने आपल्या सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत करते, अभिनंदन करते.
Thank you. हे कळण्याकरता लाल केलंय का?
हा कळलं. दोन डब्ल्यू टी पी आहे म्हणून लाल कलर वेगळा झाला.
ते म्हणजे दुसऱ्या डेंजर म्हणून नाही ना,
नाही सर, नाही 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 डेंजर नाही सर.
या ठिकाणी
कळण्याकरता.
कळण्याकरता दोन प्लांट आहे म्हणून कळण्याकरता एकाच ठिकाणी आहे.
उद्घाटन सोहळा, फलक सोहळा आणि दीप प्रज्वलन झालेले आहे.
बरं, आता हे केल्यानंतर आम्ही पाणी तिकडचं सुरू केलं तर पाचीच्या पाची पंप चालू करावे लागतील का काय करावं लागेल?
तरी सर्व मान्यवरांना अशी नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया सभामंडपात स्थानापन्न व्हावे.
नाही सर, स्टँड बाय असतात.
किती मेगावॉट वीज त्याला लागते आता याला?
सर, आता सध्या हेडवर्कला आपण एक मेगावॅटचा आहे आणि इथे साडेतीनशे मेगावॅट आहे आणि मानटेकडी ते शंभर मेगावॅट.
नाही, शंभर साडेतीनशे
नाही, कि किलोवॅट, सॉरी किलोवॅट, सॉरी, एक मेगावॅट इथे साडेतीनशे किलोवॅट आणि
हा मी हे डिपार्टमेंट दहा वर्ष सांभाळलं. सांगताना जेवढी माहिती असेल तेवढी सांगायची, नसेल तर म्हणायचं दादा माहीत नाही, माहिती घेऊन सांगतो. मला भानगडीत पाडू नका, कारण मला इथली बारकावे माहिती आहे. त्याच्यामुळे ते शंभर अडीचशे मेगावॅट हा किलोवॅट मान्य आहे, पण तुमचं म्हणणं बरोबर आहे.
किलोवॅट किलोवॅट सॉरी.
आम्ही आता जे काही उपसा